नमस्कार. आज अश्विन शुक्ल तृतीया शक 1936 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यात शिवसेनेमध्ये बंडखोरी, माजी महापौर अनंत तरे यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अर्ज दाखल. फारसं शक्तीप्रदर्शन न करता विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांची नामनिर्देशन पत्र दाखल आणि ठाणे मोटार अपघात प्राधिकरणाकडून ठाणे परिवहन सेवेला 60 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी आज अखेरचा दिवस असल्यामुळे फारसं शक्तीप्रदर्शन न होता राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे अखेर रवींद्र फाटक यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी केली होती, पण अखेरच्या क्षणी मुहूर्त साधण्यासाठी घाईघाईनं त्यांनी आपला अर्ज मोजक्या मंडळींच्या उपस्थितीत दाखल केला. भारतीय जनता पक्षातर्फे अखेर बऱ्याच घोळानंतर संजय केळकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अखेरच्या क्षणी ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून निलेश चव्हाण यांना उमेदवारी दिली. त्यांनीही आपला अर्ज फारसं शक्तीप्रदर्शन न करता दाखल केला. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सेजल कदम यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याच मतदारसंघातून शिवसेनेच्या अनंत तरे यांनी आपला उमेदवारी अर्ज अगदी अखेरच्या क्षणी दाखल केला. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या संजय पांडे यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मुंब्रा कौसा मतदारसंघातून शिवसेनेनं राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केलेल्या दशरथ पाटील यांना उमेदवारी दिली असून त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर काँग्रेसतर्फे यासीन कुरेशी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
एकीकडे भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारांची वानवा असतानाच दुसरीकडे उमेदवारी दिलेल्या उमेदवाराची उमेदवारी काढून ती दुसऱ्या उमेदवाराला देण्यावरून घोळ झाला. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती तुटल्यामुळे दोन्ही पक्षांकडे योग्य उमेदवारांची वानवा आहे. भारतीय जनता पक्षाला ठाण्यात तर उमेदवार शोधावे लागत असताना हा प्रकार घडला. भारतीय जनता पक्षानं ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून पक्षाचे ज्येष्ठ नेते संजय केळकर यांना उमेदवारी दिली होती, पण या उमेदवारीवरून पक्षानं बराच घोळ घातला. अगदी निवडणुकीच्या तोंडावर पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पक्षाचे आणि सध्या राष्ट्रवादीमध्ये असलेल्या देवराम भोईर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यांना ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. पक्षानं तसा निरोपही संजय केळकर यांना दिला होता. त्यानंतर मध्यरात्रीनंतर भारतीय जनता पक्षातील काही नेत्यांनी प्रदेश कार्यालय गाठलं. त्यानंतर पुन्हा संजय केळकर यांनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आला. अखेर आज संजय केळकर यांनी ठाणे विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर हा घोळ संपला. पण काल रात्रभर यावरून बरीच चर्चा सुरू होती. ठाणे जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात बहुतांश प्रमुख उमेदवारांनी आपली नामनिर्देशन पत्र दाखल केली आहेत. भिवंडी ग्रामीणमधून काँग्रेसतर्फे महादेव घटाळ, बहुजन समाज पार्टीतर्फे तुकाराम मोरे, भारतीय जनता पक्षातर्फे शांताराम पाटील, भिवंडी पूर्वमधून काँग्रेसतर्फे मोहम्मद शेख, बहुजन समाज पार्टीतर्फे अल्लाउद्दीन अन्सारी, बहुजन विकास आघाडीतर्फे सेजस पाटील, मुरबाडमधून राष्ट्रवादीतर्फे गोटीराम पवार, बहुजन समाज पार्टीतर्फे शांताराम थोरात, शिवसेनेतर्फे वामन म्हात्रे, विश्वनाथ जाधव, अपक्ष म्हणून आशिष दामले, भारतीय जनता पक्षातर्फे किसन कथोरे, बहुजन विकास आघाडीतर्फे शेखर भोईर, डोंबिवलीमधून बहुजन विकास आघाडीतर्फे दयानंद किरतकर, कल्याण ग्रामीणमधून शिवसेनेतर्फे सुभाष भोईर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे रमेश पाटील, ओवळा माजिवडामधून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आसिफ शेख, शिवसेनेतर्फे प्रताप सरनाईक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सुधाकर चव्हाण, अपक्ष म्हणून विन्सेंट वाज, वीरेंद्र पांडे, बेलापूरमधून भारतीय जनता पक्षातर्फे मंदा म्हात्रे, राष्ट्रवादीतर्फे गणेश नाईक, अपक्ष म्हणून रमेश पाटील, संतोष कांबळे, ठाण्यातून राष्ट्रवादीतर्फे निरंजन डावखरे, काँग्रेसतर्फे नारायण पवार, अपक्ष म्हणून बलवीर सिंग गिल, मुंब्रा गौसामधून राष्ट्रवादीतर्फे जितेंद्र आव्हाड, बहुजन समाज पार्टीतर्फे अब्दुल मंसुरी, अपक्ष म्हणून शेख अहमद, राजकिशोर शर्मा, कोपरी पाचपाखाडीतून शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्षातर्फे संदीप लेले यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या भवानी चौकातील जय अंबेमा विश्वस्त मंडळाचा नवरात्रोत्सव.
स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या भवानी चौकातील जय अंबेमा नवरात्रोत्सवास दीर्घ परंपरा लाभली आहे.
भक्तांच्या हाकेला धावणारी अशी या तेजस्वी देवीची ख्याती आहे. आपणही सहकुटुंब मित्रमंडळींसह आवर्जून दर्शनाचा लाभ घ्यावा. या 9 दिवसात सकाळी देवीवर अभिषेक करू इच्छिणाऱ्या श्रद्धाळूंसाठी अभिषेकाची सोय मंडळानं उपलब्ध करून दिली आहे.
भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष दिलीप देहरकर यांनी मंडळाच्या वतीनं केलं आहे.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याच्या मोटार अपघात न्यायाधिकरणानं 1-2 वर्षीय मुलगा आणि त्याच्या कुटुंबियांना 60 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ठाणे मोटार अपघात प्राधिकरणाचे सदस्य SY Kulkarni यांनी ठाणे परिवहन सेवेला ही नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. 6 फेब्रुवारी 2012ला तेजल हडकर ही आपल्या मेहुण्याबरोबर स्कूटरवरून जात असताना कोर्टनाका इथे त्यांच्या स्कूटरला परिवहन सेवेच्या बसनं मागून धडक दिली. त्यामध्ये या दोघांचाही मृत्यू झाला. तेजल हडकर यांचं वार्षिक उत्पन्न 8.25 लाख रुपये होतं. या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी 1 कोटी 60 लाख रुपयांची नुकसान भरपाई मागणारा दावा दाखल केला होता. परिवहन सेवेच्या बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा दावा हडकर यांच्या वकील हिना शेख आणि SM Pawar यांनी न्यायाधिकरणापुढे केला होता. न्यायाधिकरणानं तेजल हडकर यांचं उज्ज्वल भविष्य लक्षात घेऊन हडकर यांचा मुलगा आरव आणि त्यांच्या कुटुंबियातील 2 सदस्यांना 60,15,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली.
शिवसेनेमध्ये मोठी बंडखोरी झाली असून शिवसेना नेते अनंत तरे यांनी भारतीय जनता पक्षातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शिवसेना नेते अनंत तरे यांना शिवसेनेनं सलग 3 वेळा महापौरपद दिलं होतं. काँग्रेस नेते AR Antule यांच्या विरोधात त्यांनी लोकसभा निवडणूकही लढवली होती. अशा अनंत तरे यांनी शिवसेनेविरोधात बंडखोरी करत भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अनंत तरे यांनी कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांची लढत आता थेट शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ शिंदे यांच्याशी होणार आहे. अनंत तरे यांनी अगदी शेवटच्या क्षणी गुपचूपपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अनंत तरे यांनी आपण उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची कल्पनाही कुणाला लागू दिली नाही. अनंत तरे यांच्याशी याबाबत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या विषयावर बोलणं टाळलं. भारतीय जनता पक्षानं या मतदारसंघातून संदीप लेले यांना उमेदवारी दिली आहे. मात्र त्यांना उमेदवारी मागे घेण्यास सांगितलं जाईल असं सांगितलं जातं. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आज मुंबईला बोलावून घेतलं होतं. लेले यांना माघार घ्यायला लावून अनंत तरे यांना भाजपतर्फे उमेदवारी दिली जाईल असं दिसत आहे. याबाबत संदीप लेले यांच्याशी संपर्क साधूनही त्यांची प्रतिक्रिया समजू शकली नाही.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात शिवसेनेमध्ये बंडखोरी, माजी महापौर अनंत तरे यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश, एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अर्ज दाखल. फारसं शक्ती प्रदर्शन न करता विविध राजकीय पक्षांच्या उमेदवारांची नामनिर्देशन पत्र दाखल. आणि ठाणे मोटार अपघात प्राधिकरणाकडून ठाणे परिवहन सेवेला 60 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.